तुझ्यासोबत प्रेमाच्या ह्या काटेरी रस्त्याने अनवाणी पावलांनी चालण्याची माझी तयारी आहे. मग मी रक्तबंबाळ झाले तरी पर्वा नाही. अशा आवेशात नायिका व्यक्त होते आणि ह्यावर नायक गदगद होऊन विचारतोय, खरंच? एवढं प्रेम करतेस तू माझ्यावर? आता असल्या प्रश्नांचं काही उत्तर नसतं. उत्तरादाखल फक्त मिठी मारायची असते आणि तशी ते दोघं मारतात आणि साधारणतः विषय तिथेच संवाद थांबतो. पण इथं तसं होत नाही. एका बनावट स्टॅन्झावरून सुरू झालेली ही डायलॉगबाजी मध्येच थांबवण्याची त्यांची इच्छा नाही. मग कुणीतरी कुणालातरी म्हणायचं, काळ काहीही वाईट आला तरी आपल्यापुरता काळाचा भरजरी तुकडा आपण स्वतः विणूया. आता हे जोडपं काही समजावून सांगण्याच्या पलीकडे निघून गेले आहे आणि ह्यात तुम्ही आम्ही काही करू शकत नाही. हतबल असतो आपण. अशा वेळी ताबडतोब एखाद्या मानसोपचारतज्ज्ञाला बोलावणं हा एक ऑप्शन असतो किंवा मग पुस्तक बंद करायचा. मी दुसरा स्वीकारतो. मी समजू शकतो की सदर लेखक समजा शहरी मध्यमवर्गीय असेल आणि आयुष्यानं त्याची चारीबाजूंनी गांजवणूक केली असेल. त्याच्या खऱ्या आयुष्यातला रोमान्स लंपास झाला असेल. प्रापंचिक लढतरी, पोराबाळांचं निस्तारता निस्तारता तो पार आंबून गेला असेल आणि आता ह्या वयात इश्काच्या सर्व शक्यता धुळीस मिळालेल्या असतील. हे सगळं मला मान्य आहे आणि माझी सगळी सहानुभूती आहे त्याच्याप्रती. पण तरीही शेवटी माणसानं परिस्थितीचा सामना केला पाहिजे ना? वास्तवाशी संपर्क तुटवून कसं चालेल? धोकादायक असतं ते. दारूनं परिस्थिती ओढावते मग. माणसाला भ्रम व्हायला लागतात आणि त्याच भ्रमात असं प्लास्टिकचे संवाद लिहायला हात शिवशिवतात. सांभाळलं पाहिजे स्वतःला. पण असो, आपण काय करणार? त्यांचं ते बघून घेतील. लोकांनी लिहिलेलं वाचणं आता खूप झालं. आता आपलं आपलं काहीतरी लिहिलं पाहिजे असं समज वाटतं एखाद्याला काहीतरी आणि मग पाताळात गेलेले लेखक शोधून शोधून त्यांना डिवचण्याचा मोह होतो. मग पण मग ते जुने आत्मे यालाच झपाटतात, बदला घेतात आणि मग हळूहळू तोही त्यांच्या सारखंच तुपाळ लिहून लोकांना छळायला लागतो. त्यामुळे मी तसलं काही करत नाही.
पण मला तशी आवश्यकता वाटत नाही. साहित्यिक मूल्य वगैरे भानगडी मला माहीत नाहीत. कारण मी काही लिहीत नाही तसा मी काहीच करत नाही. मला त्यासाठी प्रवृत्त करणाऱ्यांनाच मी डिप्रेस करतो. आणि तसं करण्यात मला काहीही पाप वाटत नाही. कारण आता कुठल्याही गैरजरुरी हालचाली माझ्या मनात भुरळ घालू शकत नाहीत. बेडवर लोळत राहण्यात मानवी जीवनाचं खरंखुरं सौख्य सामावलेलं असतं असं मी मानतो. जेव्हा जेव्हा वेळ मिळते तेव्हा मी ती संधी साधतो. तो निवांत मोकाट सुस्तपणा मनुष्याच्या जीवनास अत्यंत पोषक असतो असंही मी मानतो. जुन्या हिंदी पिक्चरांमध्ये डाकू गोळी लागताच दोन्ही हात विस्तारून घोड्यावरून कलंडत मऊ मातीत स्वतःस लोटून द्यायचे, सेम तसाच मी स्वतःस बेडवर लोळून देतो. त्यामुळे दुःखाचा नीट निचार होतो असं माझं आकलन आहे. बाकी माझ्याकडे काही छप्पन इंची छाती नाही. मला त्याचं दुःख नाही. दुनियेला आव्हान देत छाती काढून चालणं मला बोरिंग वाटतं. कारण मी चालत असताना कुठे काही भूकंप वगैरे येत नाही हे सत्य मला कळलं आहे. त्यामुळे मी हळूहळू चालतो आणि कितीही अरुंद जागेतून अलगद निसटून जाऊ शकतो. संध्याकाळी शांतपणे रमतगमत चणे-फुटाणे खात खात चालणं मला ग्रेट वाटतं. प्रा. प्रा. फडसे बंधू, किराणा आणि भुसामालाचे विक्रेते. येथून फुटाण्यांची विशिष्ट पुडी विकत घेण्याचा माझा शिरस्ता आहे. आता त्यांस काही सांगावे लागत नाही. शब्दविणे संवाद दीजिये या पातळीचा पोचलं आहे सगळं. मी येताना दिसलो की ते एक पुडी काढून लाकडी फळकुटावर ठेवतात आणि नंतर मग इतर वेळी नीलकमल नावाच्या वडिलोपार्जित प्लास्टिकच्या सिंहासनावर समाविष्ट बसून असतात. त्यांनाही माझ्यासारखाच रिकामटेकडेपणातला सुंदर आनंद गवसला आहे असं मला कधीकधी वाटतं. परंतु अशा गोष्टी काही बोलून दाखवायच्या नसतात. हे वरती सांगायचं असतं तर, एकोणीसशे नव्वदच्या बॅचमध्ये मी पृथ्वीवर दाखल झालो आणि आमच्या बॅचची सगळी पोरं आता धगुरडी झाली असली तरी आमचं काळीज अजून तिथेच गुंतून पडलं आहे. त्या दशकात महाकाव्यं निर्माण झाली. ती आळवणं आम्हास जाम आवडतं. का आवडतं वगैरे प्रश्नांना इथं काही जागा नाही. काही गोष्टींना इलाज नसतो. परदेशी परदेशी जाना नहीं ही संसर्गजन्य लाट तुम्ही पाहिली का? आम्ही पाहिली. कुल्फीवाले, हॉटेलवाले, पानटपरीवाले.
रसवंतीगृह, टमटमवाले, तमाम आबालवृद्धांस त्यांची बाधा होताना पाहिलं. बघता बघता त्या गाण्याचं लोकगीतात रूपांतर होताना पाहिलं. परिणामी काल्पनिक प्रेयसीच्या विरहाग्नीत स्वतःस होरपळताना पाहिलं. आपली कुणालाच कदर नाही म्हणून अश्रूंनी उशी भिजवत तळमळत झोपी जाताना स्वतःस पाहिलं. मराठीतला पौगंडावस्था हा उच्च शब्द तेव्हा माहीत नव्हता. पण त्यावाचून काही अडलं नाही. लक्षणं साधमूद तीच होती. तर मग त्याच आठवणीखातर who let the dogs out हे नॉस्टॅल्जियात्मक गाणं हेडफोनमध्ये लावून रमतगमत चाललो होतो. दूर अंतरावर काही कुत्री टाईमपास करत असलेली दिसत होती. खरं तर ती चिडून भुंकत होती. परंतु हेडफोन्समुळे ते समजलं नाही. जवळ गेल्यावर समजलं आणि मग ते पळण्याची तातडी निर्माण झाली. आपला पळण्याचा वेग आश्चर्यकारक आहे हे एक तेव्हा समजलं. कारण तेव्हाचा पहिल्यांदा पळण्याचा व्यायाम घडला होता. फक्त एकदाच. आणि तोही नाईलाजाने. जुनी गोष्ट. तर मित्रांनो, कथा कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा अमूल्य वेळ कथा वाचण्यासाठी दिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन कथेसोबत.